आज सर्वप्रथम तर मी रामनवमी, रामाचा आज या दिवशी रामाच्या रामाने रामराज्याच्या स्थापनाचा दिवस आहे, तोच आज भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिवस, स्थापना दिवस आहे. त्यानिमित्त मी सगळ्या या नागरिकांना आणि आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचा छेचाळीसवा वर्धापन दिवस आहे आणि त्या त्या काळात छेचाळीस वर्षाच्या काळात किती चढ उतार या पार्टीने आमच्या पार्टीने पाहिलेले आहे. आणि त्या दीनदयाल उपाध्याय असो, श्यामागोपाल मुखर्जी असो, त्या विचाराला घेऊन ही पार्टी नाईन्टीन एटी पासून जी स्थापन झाली तेव्हापासून जे कार्य करत आहे, दोन लोकसभेचे खासदार असतानापासून आज जगातल्या सगळ्यात मोठी संघटन म्हणून भारतीय जनता पार्टीला ओळखलं जाते. आज आम्हाला खूप आनंद आहे आमच्या पार्टी आमच्या पार्टीच्या वर्धापन दिनी आणि त्या पार्टीच्या दिनीनिमित्त आणि रामनवमीच्या निमित्त आज टिळक पुतळ्या इथे गडकरी, आमचे माननीय नेते, केंद्रीय नेते गडकरी साहेब, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या हस्ते टिळक पुतळ्याला एक एक लाख अडतीस हजार चौरस फूट बांधकामाचा भूमीचं एक छानपैकी पूजन आज झालेलं, भूमिपूजन झालेलं आहे. आम्ही सगळे तिथे त्या भूमिपूजनाच्या सोहळ्यामध्ये हजर होतो आणि पूर्ण विदर्भातल्या प्रत्येक माणसाला त्या एक लाख अडतीस चौरस फूट म्हणजे ती नऊ मजली बिल्डिंग आहे, दोन त्याच्यात दोन बेसमेंट फ्लोअर आहेत आणि सगळ्या लोकांना राहण्याचे कॉन्फरन्स हॉल आहे, मीटिंग हॉल आहे, लोकांना राहण्याची सोय आहे पार्टी पार्टीच्या कार्यकर्त्यांना. अशा प्रकारचे एक वास्तू कितीतरी वर्षांनंतर आमच्या विदर्भाच्या नागपूर अशा आपल्या संत्रा नगरीत बनत आहे, हे आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी सगळ्यांना आज रामनवमीच्या आणि वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आमचे देवेंद्र भाऊ हे त्या काळामध्ये पाच वर्ष मुख्यमंत्री होतेच, पण अचानक आम्हाला एका पक्षाने थोडासा दगा दिल्यामुळे, नाहीतर आमचीच पुन्हा सत्ता भारतीय जनता पार्टीची येणार होती, परंतु एका पक्षाच्या जे मॅन्डेट लोकांनी दिलं त्या मॅन्डेटचा विश्वासघात घेऊन शिवसेना बाहेर निघाली आणि एक वेगळी सरकार जी असंयुक्तिक सरकार निर्माण झाली. त्यानंतर पुन्हा अडीच वर्ष आमची सरकार आली आणि आज या दोन हजार एकोणीस ते दोन हजार दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसच्या एकोणीस ते पंचवीसच्या काळाकाळात कार्यकाळात जे आता सरकार आमचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आहे त्यांनी महाराष्ट्राला सर्वात नंबर वन महाराष्ट्र बनवण्याच्या दृष्टीने वाटचाल चल केली आहे. कमीत कमी एक लाख छप्पन हजार करोड रुपयाचं इन्व्हेस्टमेंट, विदेशी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये आणलेलं आहे. आणि गडचिरोलीसारखा जो आदिवासी एरिया आहे किंवा जिथे लोक जाण्यासाठी घाबरतात, नक्षलाईट एरिया, त्या एरियासारख्या त्या गडचिरोली जिल्ह्याला एक चांगली संधी आज तिथे दुनियाभरचे लोह प्रोजेक्ट येत आहे, आयनचं तिथं कोरचा मोठ्या मोठ्या कंपन्या येत आहे आणि त्या ठिकाणी देवेंद्र भाऊने आपला इन्व्हेस्टमेंट आणलेला आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पॉईंट फाईव्ह ट्रिलियन डॉलरची आपली महाराष्ट्राची इन्व्हेस्टमेंट होतं, त्यांनी एक ट्रिलियन डॉलरपर्यंत घेऊन जाण्याची त्यांची मानसिकता दिसत आहे. आणि सगळीकडे सगळ्या योजनामध्ये मुंबई शहरामध्ये त्यांनी कितीतरी योजना नवीन नवीन अशा योजना आला आहे. नवीन एअरपोर्ट झालेला आहे पनवेलला, इंटरनॅशनल एअरपोर्ट. आणि अशा प्रकारे केंद्रामधली सरकार आणि महाराष्ट्रामध्ये डबल इंजिनची सरकार असल्यामुळे या आता महाराष्ट्र थांबणार नाही असं आम्हाला आमच्या पूर्ण जनतेला असं वाटतंय. आणि सरकार पूर्ण पाच वर्ष मोठं काम करेल अशी इच्छा आहे. महा नगरपालिकेच्या इलेक्शन्स हे एका सुप्रीम कोर्टामध्ये काहीतरी ओबीसीच्या निर्णयाबद्दल ते थांबलेलं आहे. जोपर्यंत तो सुप्रीम कोर्टचा निर्णय घेत नाही तोपर्यंत या निवडणुका म्हणजे इव्हन दो मुंबई असो, विदर्भ असो, सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुका त्या याच्यासाठी थांबलेल्या आहे. मला असं वाटते पंचवीस मेला या मे महिन्यामध्ये त्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय होणार आहे. निर्णय झाल्यानंतर ताबडतोब महाराष्ट्र सगळीकडे नगरपालिकाच्या निवडणुका लागू होतील अशी आम्हाला आशा आहे. कारण का कारण आतापर्यंत लोकसभेचं इलेक्शन झालं, विधानसभा झालं, सगळ्या मोठ्या नेत्यांचे इलेक्शन झाले, परंतु जे कार्यकर्त्यांचे इलेक्शन असते ते आज थांबलेलं असल्यामुळे इथच्या जनतेला, नागरिकांना अतोनात त्रास होत आहे आणि तो त्रास आता जनता थकून गेलेली आहे. त्यांना आता कुठेतरी स्थानिक नेता हवा आहे. म्हणून आम्ही माझ्या वतीने किंवा पक्षाच्या वतीने मी आमच्या नेत्यांना सांगू इच्छितो का लवकरात लवकर निवडणूक लागायला पाहिजे, जेणेकरून जनतेचे आम्ही कामं करू शकतो.